नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पैठण. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 7800 रुपये, कमाल दर 9336 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आहे 1250 क्विंटल. किमान दर 8700 रुपये, कमाल दर 10330 रुपये, सर्वसाधारण दर 9650 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे 350 क्विंटल. किमान दर 9330 रुपये, कमाल दर 10300 रुपये, सर्वसाधारण दर 9815 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे 69 क्विंटल. किमान दर 9800 रुपये, कमाल दर 10100 रुपये, सर्वसाधारण दर 9950 रुपये. पुढील बाजार समिती बाबुळगाव. आवक आहे 852 क्विंटल. किमान दर 8900 रुपये, कमाल दर 10000 रुपये, सर्वसाधारण दर 9400 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे 3435 क्विंटल. किमान दर 9250 रुपये, कमाल दर 10000 रुपये, सर्वसाधारण दर 9625 रुपये.